नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सोनारी येथील श्री काळभैरवनाथ यात्रेचा रथ उत्सव संपन्न. भैरोबाच्या रथाचं चांगभलच्या गजराने दुमदुमली सोनारी. रथ उत्सवासाठी लाखो भाविक दाखल. गर्दीचा फायदा घेऊन चोरांनी साधली संधी.
या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता परंडा देवगाव रोड, क्रांतीनगर, क्रांती करिअर अकॅडमी वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क 9765139158.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील सोनारी येथील श्री भैरवनाथांच्या चैत्र यात्रेनिमित्त शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी मुख्य रथ उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दरवर्षीप्रमाणे पंचक्रोशीतील लाखो भाविक रखरखत्या उन्हात रथ उत्सव सोहळ्यात सहभागी झाले होते. भैरवनाथाचं चांगभलं अशा जयघोषात रथाचा नाडा ओढला. कावडी नाचविणाऱ्या लाखो भाविकांच्या नृत्यात भैरवनाथाची पालखी मिरवणूक भक्तिमय वातावरणात पार पडली. शनिवारी पहाटे 3 वाजलेपासून धार्मिक विधीला प्रारंभ झाला. कंडारी येथील मानाच्या कावडीद्वारे पाण्याने श्री काळभैरवनाथ जोगेश्वरीला अभिषेक घालण्यात आला. दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी मुख्य पुजाऱ्यांनी देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर शासकीय आरतीचा मान तहसीलदार निलेश काकडे यांना देऊन भैरवनाथाची आरती करण्यात आली. दुपारी 2 वाजेच्या सुमारास ग्रामपंचायत देवस्थानच्या व यात्रा कमिटीच्या वतीने उत्सव मूर्तीची रथात प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रारंभी भोंजा येथील पाटील कुटुंब व ग्रामस्थ यांच्या वतीने मानाचा नाडा रथाला बांधून मुख्य मंदिरातून रथ ओढण्यास सुरुवात झाली. रथ ओढण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रथाच्या पुढे व मागे नाड्याला हजारो भाविक धरून रथोत्सवात सहभागी झाले होते. जागोजागी रथ थांबवून रथाला नवसाची तोरणे चढवली जात होती. रथाने संपूर्ण सोनारी पंचक्रोशीला प्रदक्षिणा घातल्यानंतर सायंकाळी 5 वाजता रथ मंदिरात विसावला. यात्रेला राज्याच्या कानाकोपऱ्यासह कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशातून लाखो भाविक सोनारीत दाखल झाले होते. उन्हाचा पारा तीव्र असतानाही लाखो भाविक या रथ उत्सवात सहभागी झाले होते. मंदिर परिसरात ठिकठिकाणी CCTV कॅमेरे बसून नजर ठेवली जात होती. रथ उत्सवाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते उत्सव मूर्तीची पूजा करण्यात आली. श्री काळभैरवनाथ गुरु गादीचे मठाधिपती श्यामनाथ महाराज, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे मुख्य पुजारी संजय महाराज पुजारी, तहसीलदार निलेश काकडे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष नवनाथ जगताप, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, सरपंच परमेश्वर मांडवे, दीपक पाटील, सुभाषसिंह सद्दीवाल, RPIचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, प्रभारी गटविकास अधिकारी मोहन राऊत, आंबी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्ष खरड, हरिभक्तपरायण बालाजी महाराज बोराडे, मंडळ अधिकारी दुर्गाप्पा पवार, ग्राम महसूल अधिकारी मेहबूब आत्तार, ग्रामपंचायत अधिकारी हरिश्चंद्र चौधरी, अंगद फरतडे, रामकृष्ण पाटील, सचिन पवार, महादेव सांगडे, नवनाथ साबळे यांच्यासह रथाचे मानकरी, गावातील व सोनारी पंचक्रोशीत प्रतिष्ठित नागरिक व राज्यासह इतर राज्याच्या कानाकोपऱ्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रा व रथोत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी पोलीस, महावितरण, स्वयंसेवक, यात्रा कमिटी व ग्रामस्थांचेही सहकार्य लाभले.
खिसे कापूनची झाली दिवाळी. भैरवनाथ यात्रेनिमित्त सोनारी पंचक्रोशीतील लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. यात्रा काळात व रथोत्सवात लाखो भाविकांच्या गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी अनेकांचे खिसे कापले. महिलांच्या गळ्यातील दागिनेही चोरी झाल्याची माहिती मिळाली आहे. तर यात्रा काळात काही ठिकाणी सोनारी परिसरात अवैध धंदे सुरू असल्याचं दिसून आलं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.